जो दिल से लगे उसे कह दो हाय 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 हाय, जो दिल ना लगे उसे कह दो बाय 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 बाय. आने दो आने दो दिल में आ जाने दो, कह दो मुस्कुराहट को हाय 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 हाय. जाने दो जाने दो दिल से चले जाने दो, कह दो घबराहट को बाय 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 बाय.
कसा वाटला तुला आपला नवीन flat?
Wow Suraj, beautiful. This is my dream flat. Thank you.
थांब, अजून एक सरप्राईज आहे.
हा, काय बोलतो?
हो हो, डोळे बंद कर.
काय?
चल चल, सांगतो.
अरे सांग तरी, माझा मेकअप खराब होईल.
हो बाबा. ते ते थांब, डो डोळे बंद ठेवा. थांब थांब.
ओके.
हे बघ, उघड.
River face balcony, wow.
Love you zindagi, love you zindagi, love you zindagi, love me zindagi.
I absolutely love By the way, किती महिन्याचं अग्रीमेंट केलंयस?
Thank you. आपलं जितकं आहे तिथं तितकंच केलंय.
म्हणजे?
एक वर्ष. का, काय झालं?
रिलॅक्स. अरे क्षणभरसाठी विसरून गेले होते की आपण कॉन्ट्रॅक्ट केलंय. पण कसं बरं झालं ना आपण कॉन्ट्रॅक्ट केलं ते, म्हणजे एक वर्ष एकत्र राहता येईल ना. माझं तुझ्यावर काही बंधन असेल ना तुझं माझ्यावर काही बंधन.
करेक्ट. बरं ऐक, मी डिपॉझिटचे पैसे भरलेत आणि आपल्याला जे सामान लागणार आहे ना त्याचे साधारण.
एक कंजूस देते ना तुला, बोलली ना ऑनलाईन ट्रान्सफर करते. ठरल्याप्रमाणे सूरज, जो काही खर्च होईल तो आपण निम्मा निम्मा घ्यायचा आहे.
हो.
मग सारखं सारखं काय त्या बाबतीत बोल.
हो, पण एक बस बस. पण काय आहे ना, आजची पार्टी ना माझ्याकडून, कारण आज आपला दिवस लिव्हिंगचा.
कोणता?
लिव्हिंगचा तो उतना तो खर्चा चलता है ना यार.
वाव, चलताय ना यार. पण आपल्या रोजच्या जेवणाचा काय विचार केलायस?
म्हणजे तुला स्वयंपाक येत असेल ना, त्यात काय विशेष?
स्वयंपाक माय फूट. मला स्वयंपाक वगैरे येत नाही हं. आणि आला तरी मी तुझ्यासाठी का बनवेन? हे बघ, मी काय तुझी बायको वगैरे नाही हा जे तुला जेवण बनवून वाढेन, तुझ्यासाठी जेवायचे थांबेन. Of course not. म्हणजे मला कळतच नाही की लोक वर्षानुवर्ष राहतात तरी कसे एकत्र.
It's okay रे, मी फक्त विचारलं ग. आणि तुला सांगू का, घरचं सारखं सारखं तेच तेच खाऊन ना कंटाळा आलाय. गेले दोन महिने मी गावाकडे तर होतो.
हे तुझं रडगाणं ना शंभर वेळा ऐकलंय. बरं ते सगळं सोड, तुझे आई वडील येणार आहे तसं तुझ्या बोलण्यात आलं होतं.
हा, म्हणजे त्यांना यायचंय पुण्यात, पण इतक्यात नाही, वेळ आहे.
ए इतक्यात नाही म्हणजे या वर्षभरात आले तर?
आले तर इथे येऊन राहतील.
काय तू बोललेलास ना की फक्त आपण इथे दोघं राहणार आहोत, मग ते कुठून आले?
ऐक ऐक
हे बघ, मला आपला फ्लॅट कोणी शेअर केलेला चालणार नाही.
प्राची प्राची, शांत शांत. मी बोलू का? मी बोलू?
बोल.
माझी आत्या हडपसरला राहते, तिथे जातील ते. तू नको काळजी करूस, ये इथे बस.
शुअर? मला इथे नको आहे ते.
हो शुअर, हो शुअर, बस. हे बघ, केक आहे, शॅम्पेनची बॉटल पण आहे. शॅम्पेनची बॉटल फोडू मस्त. आणि आणि आणि
आणि आणि आणि आणि
एक हो गए हम और तुम, हम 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 तो उड़ गई नींदे रे। एक हो गए हम और तुम तो उड़ गई नींदे रे, और खन की पायल मस्ती में तो कंगन।
ये पहली बार मिले तुम पे ये
आणि
बस झालं तुझं आणि आणि मला सगळं फ्लॅट आवरू दे, किती पसारा पडलाय.
दम निकले.
सांगितल्याप्रमाणे ती कॉन्ट्रॅक्टची कॉपी काढून ठेव मला.
अरे हा, ती कॉन्ट्रॅक्टची कॉपी. हा,
किती गरम होत आहे, मी तुला बोलली एसी लावून घे. काय आहे हे सूरज? काय?
कॉन्ट्रॅक्टची कॉपी.
Thank you.
Yes.
आणि आणि बस कर.
आणि आणि
आणि आणि बघावा तेव्हा नुसता रोमॅन्स रोमॅन्स. हा
मुझे डर इस बात का है बस
सूरज,
हा,
कि कहीं ना ये रात निकल जाए.
बाकी फ्लॅट एकदम मोक्याच्या ठिकाणी घेतलायस हा?
अच्छा फ्लॅट. हा म्हणजे प्राची, फ्लॅट मिळतच नव्हता. ही पुण्याची लोक ना लिव्ह इन सांगितलं ना तर नाक मोडायचे आणि नाही म्हणायचे.
काय सांगतोस?
हा,
मग इथे कसं मॅनेज केलंस?
ते एजंट आहे ना, त्याला पटवलं.
हा काय
त्याने मालकाला सांगितलं नवीन लग्न झालेलं जोडपं आहे.
आपलं लग्न झालं असं सांगितलं?
हो.
Suraj, this is not fair. उद्या त्यांना समजलं म्हणजे आपण काय करायचं? एकतर आपण लिव्हिंग मध्ये राहतोय, तुझ्या आई वडिलांना समजलं तर?
ऐक ऐक, नाही कोणाला काहीच नाही करणार. सोसायटी खूप मोठी आहे, शेजारच्यांना माहीत नसतं आजूबाजूला कोण राहतं ते.
त्या बायका आहेत ना इथे.
नाही, काय नाही होणार. Chill chill.
Sure?
Yes sure.
बरं.
इतक्या रात्री अप्पांचा फोन?
अप्पा उचल उचल उचल, उचललायस ऑलरेडी, बोलते.
हो, माझे वडील का. हां हां, हॅलो. हां अप्पा, हो नमस्कार. हो हो, घेतलं ना घर कोथरूडला. हो, पुण्यातच. हो. हां. काय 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 म्हणजे? हो, अहो आई आप्पा ऐका, अहो आप्पा ऐका. नाही नाही नाही, थांबा थांबा. अहो आप्पा ऐका, मी काय बोलू त्या रिक्षावाल्याला? अहो आप्पा ऐका, लोकेशन पाठवतो.
आता सांगशील? मगाचपासून फेऱ्या मारते तुझ्या पाठीपाठी.
आई आप्पा पुण्यात आलेत, पंधरा मिनिटात पोचतायत.
What?
हा, एक मिनिट.
तू बोललेलास की तू हडपसरला त्यांची व्यवस्था करून देणार आहेस म्हणून.
हो, मग इतक्या रात्री त्यांना कुठे पाठवू?
मला माहित नाही, कुठे पण व्यवस्था करून दे, मला ते इथे नको.
अरे एक काम कर, तुला असं बघितलं तर त्यांना त्यांना काय सांगू की की
मग सांग तुझी गर्लफ्रेंड.
आले वाटतं. एक काम कर, तू हे हे केकची बॉक्स केक घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा.
माझं लव्ह लेटर तिथे ठेवलं.
हा, अरे ते जाऊ दे. आलो आलो. हो आता तू. अहो आई आप्पा या या या. अरे आता येऊ दे. या.
बघा मुलाचा चेहरा बघा. मी म्हटले होते ना खूप आश्चर्य वाटेल तुला, खूप आनंद होईल.
मला तर काही दिसत नाही त्याच्या चेहऱ्यावर, ना आनंद ना दुःख.
नाही नाही, तुम्ही असे अचानक आलात म्हणून आत्याकडे का नाही गेलात? इतकं सामान घेऊन आलात, म्हणजे जायचं असेल ना लगेच?
अरे माझ्या सोन्या, किती प्रश्न विचारशील, किती किती काळजी करशील आमची.
तुला ही काळजी वाटते?
नाही, म्हणजे तुमचे असे अचानक आलात म्हणून एवढे प्रश्न पडले. तू तुम्ही बसा ना, बसा. मी मी पाणी आणतो, बसा बसा.
नको.
नाही घेऊन ये,
मी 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 चहा करू? चहा आणतो, मी
अरे नको म्हटलं.
घेऊन ये बाबा.
आणतो, थांब थांबा. ठीक आहे, हो पाणी प्या. मी मी ते जरा आत जाऊन येतो. ते काय प्राची, चहाची चहाची पावडर, चहा साखर गॅसवर ठेवली आहे ना, येतो.
काय काय रे
काय नाही, मांजर होती. चहा. ओके,
सूरज बेटा,
हो बोला ना.
मला तुला काही सांगायचंय.
हो बोला.
परवा रात्री गावात मोठा पाऊस आला, घरातलं छप्पर उडाला वादळाने. तुला कळवलं पण त्यावर तू काहीच बोललास नाही. आणि घरातलं छप्पर दुरुस्त व्हायला किमान चार आठ दिवस लागतील. छकुला आत्याला फोन केला होता, ती म्हणाली या तुम्ही इथे. इथे येऊन बघतो तर काय, तिच्या घराला कुलूप, तिचा फोनही बंद येतो आहे. शेवटी पर्याय नाही म्हणून आम्हाला तुझ्याकडे यावं लागलं.
हो का आप्पा, बरं केलं तुम्ही आलात.
अरे तुला आवडलेलं दिसत नाही वाटते, तुझा चेहरा सांगतो. बरं ते जाऊ दे, फ्लॅट छान आहे, नवीन दिसतोय, मोठा आहे. एकटाच राहतोस की मित्रमैत्रिणीला घेऊन राहतोस? काय रे
काय बोलताय तुम्ही? माझा सोना हुशार आहे, कशाला कोणाला घेऊन राहील? चांगले संस्कार आहेत माझ्या सोन्यावर.
काय रे, ही कोण?
ओ, सूरज, पाल आतमध्ये पाल बसली माझ्या हातावर.
ही पाल अ, माझी मैत्रीण पाल, नमस्कार कर.
पाल तुझी मैत्रीण?
थांबा थांबा थांबा, नमस्कार करतो.
हे हे काय नवीन?
कोणी मुलगी काय करते तुझ्या फ्लॅटमध्ये? काय ग, कोण तो?
आई, हा आमचा फ्लॅट आहे, आम्ही इथे राहतो दोघं.
तुमचं म्हणजे तुम्ही इथे राहता, आम्हाला ना सांगता?
हो, म्हणजे बोलली ना मी, आम्ही एक वर्षाचं अग्रीमेंट केलंय.
आम्हाला कळवलं सुद्धा नाही तुम्ही.
कसं आहे ना, म्हणजे आमचं अजून लग्न झालेलं नाहीये. जेव्हा लग्न ठरवू तेव्हा कळवू आम्ही.
तरी पण एकत्र राहता?
हो, आई
तेव्हा पण तरी पण एकत्र राहता म्हणजे एक मिनिट, लिव्हिंग रिलेशनशिप म्हणतात ह्याला.
हो
आणि आम्ही दोघांनी एक वर्षाचं अग्रीमेंट केलंय.
हो आई अप्पा, तुम तुम्ही जरा शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगतो. तुम्ही जरा शांत व्हा.
म्हणजे तुम्ही दोघं लग्न न करता इकडे एक वर्ष राहणार आणि तेही असे?
हो, आमचं प्रेम आहे एकमेकांवर.
सांगतो.
अरे मग लग्न करून एकत्र राहा ना, असं एकत्र राहण्यापेक्षा.
पण तुम्हाला कोणी सांगितलंय की आम्ही लग्न करणार आहोत?
हाच म्हणाला तुमचं एकमेकावर प्रेम आहे म्हणून.
अप्पा, ते म्हणाले असेल तो, पण प्रेम वेगळं, लग्न वेगळं. आम्हाला फक्त एक वर्ष एकत्र राहायचंय.
का म्हणजे असं का?
कारण कोणत्याही प्रकारचं नातं नको आणि कोणत्याही बंधनात आम्हाला बंधायचं नाहीये.
अगं असं राहण्याला समाज काय म्हणेल?
तुम्ही कोणत्या समाजाला घेऊन बसलायत? इव्हन सुप्रीम कोर्टने सुद्धा लिव्हिंग रिलेशनशिपला मान्यता दिली आहे. माहीत आहे का तुम्हाला ही गोष्ट?
म्हणजे तुमच्या नात्याला नाव काय? हा स्वैराचार आहे.
बाबा, काय बोलत आहात तुम्ही? ही आजची जगण्याची नवीन लाईफस्टाईल आहे आणि आम्हाला असं तुमच्यासारखं असं तीस तीस वर्ष एकत्र राहून संसार वगैरे करता येणार नाही.
एक्झॅक्टली
आणि आम्ही पण एक नातं जोपासतोच आहोत ना, भले ते वर्षभर का असेल. आमच्या नात्यात इमोशन्सला जागा नाही. Be practical. आणि याला तुम्ही स्वैराचार म्हणत असाल तर तुम्ही आउटडेटेड झालात, आउटडेटेड.
एक्झॅक्टली, म्हणून मी तुला म्हटलं आई वडील नको तुला.
चल ग प्राची.
आपलीच पिढी मूर्ख. आपण तीस तीस वर्ष एकाच जोडीदाराबरोबर राहतो.
स्नेहा,
अहो, अहो, सूरज, सूरज, अहो उठा, अहो काय झालं, उठा, अहो, अहो उठा, उठा ना, अहो, अहो उठा,
अहो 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 अप्पा, अहो काय झालं? थांब थांब थांब, मी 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 ॲम्ब्युलन्सला बोलावतो. थांब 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 जरा.
अहो उठा, उठा, काय झालंय?
हॅलो ॲम्ब्युलन्स, हा पत्ता द्या.
अहो उठा.
आ आ इलुसा देह किती खोल डोह, इलुसा देह किती खोल डोह, स्नेह प्रेम मोह मांदियाळी मांदियाळी, इलुसा देह किती खोल डोह. चेहऱ्या मागचा चेहरा कल्लोळ, चेहऱ्या मागचा चेहरा कल्लोळ, आरशात लोळ बिंब जाळी बिंब जाळी, इलुसा देह किती खोल डोह. काय आहे पुण्य काय आहे पाप, काय आहे पुण्य काय आहे पाप, चंदनाला साप कवटाळी, चंदनाला साप कवटाळी, इलुसा देह किती खोल डोह, स्नेह प्रेम मोह मांदियाळी मांदियाळी, इलुसा देह किती खोल डोह.
लय काम आहे बाबा.
सूरज, चहा. सूरज, चहा.
हां, चहा माझ्यासाठी?
हो.
Thank you.
अप्पांची तब्येत कशी आहे?
Out of danger.
Finally ऐकून एवढं बरं वाटलं ना. आई काल रात्रभर एकट्या होत्या हॉस्पिटलमध्ये अप्पांसोबत.
हां, म्हणजे मी गेलो असतो पण आजची सकाळची शिफ्ट होती, सो.
सूरज, आईचं अप्पांवर खूप प्रेम आहे म्हणून थांबले ना रे ते हॉस्पिटलमध्ये रात्रभर त्यांच्यासोबत. बोल ना.
प्राची, तीस वर्ष संसार केलाय त्यांनी, तीस तीस वर्षात प्रेम निर्माण होतं.
नाही म्हणजे बरोबर आहे तुझं, पण आपल्या बाबतीत हे शक्य आहे का?
Prachi, don't be emotional. कदाचित एका वर्षात आपण वेगळे असू.
तुझं काहीतरी वेगळंच असतं. तुला जर लक्षात असेल तर अप्पांनी आपल्याला एक प्रश्न विचारला होता काल, की आपल्या नात्याला नाव काय द्यायचं? खरंच काय नाव द्यायचं रे आपल्या नात्याला?
प्राची, काय झालंय तुला?
तू एवढं कॅज्युअली कसा विचारू शकतो काय झालंय? तू तू बघत नाही आई किती काळजी करतायत अप्पांची. त्यांचं प्रेम आणि काळजी बघून हेवा वाटतो मला. डोळे उघडलेत माझे सूरज, आणि तू विचारतो काय झालंय? आणि तसंही आपण वर्षभर एकत्र राहतोय. उद्या मी प्रेग्नंट वगैरे झाली तर?
काय कसं होईल? नाही होणार. Will take precaution.
Precautions वगैरे ठीक आहे, तरी पण झाली तर? आणि त्यानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं तर मग कोणाची जबाबदारी असेल ती? कोणाचं मूल असेल? माझं का तुझं? हे बघ सूरज, मला समजते की ह्या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, पण अप्पा म्हणतायत ते सुद्धा पटतंय रे मला. आपण स्वैराचार करत आहोत, स्वैराचार. त्यांच्या जरी घरचं छप्पर उडालं असेल ना, पण माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली आहे रे. डोळे उघडलेत माझे, आणि तो विचारतो काय झालं?
म्हणजे तुला असा जोडीदार हवा जो तुला आयुष्यभर साथ देईल, म्हणजे तेच ते सर्व टिपिकल. प्राची, मला नाही पटत.
म्हणजे आपलं एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असलं तरी त्यामध्ये क्लॉजेस आहेत आणि त्याप्रमाणे आपण कधी पण वेगळे होऊ शकतो. I know, I know, I know, I know.
Good.
थांब, मी बघतो. अरे आई अप्पा आलात तुम्ही? आई सांगायचं ना, मी आलो असतो हॉस्पिटलमध्ये अप्पांना घ्यायला. या या, आरामशीर.
असू देत, तुला पण काम असतात ना.
आप्पा, तुमची तब्येत कशी आहे आता?
ठीक आहे आता. काल बीपी वाढलं नाही का, यांना त्रास झाला जास्त. सूरज, आमच्या बॅगा तेवढा आत ठेवल्यात, आणून दे. खाली रिक्षा उभ्या केली, आम्ही निघतो.
बॅगा?
बाई, आ- आ- आई अप्पा तुम्ही जरा थांबा, ते घरातलं छप्पर पण दुरुस्त व्हायचं बाकी आहे, तुम्ही जाऊ नका, थांबा.
प्लीज
वेदा, घरातलं छप्पर उडू दे किंवा पायाखालची जमीन सरकू दे, जोडीदार जर चांगला असला ना, साथ देणार असला ना, पायाखालचं संकट सहजपणे निघून जाते. तू नको काळजी करू, तुमचं चालू दे कॉन्टॅक्ट आणि तुम्ही राहा. चल ग स्नेहा.
अ- हो आ- आई अप्पा थांबा, तुम्ही थांबा.
प्लीज थांबा प्लीज.
काय कमी केलं होतं रे आम्ही तुला की तू आम्हाला असले दिवस दाखवले? अरे आमचे संस्कार कमी पडले. आपल्या पूर्वजांनी लग्न व्यवस्था निर्माण केल्या, त्याला काहीतरी अर्थ असेलच ना. जाऊ दे, तुला नाही कळणार.
अ- अहो आई अप्पा तुम्ही जरा थांबा, मी खरंच क्षमा मागतो. I am really sorry, I am really sorry.
राहू दे, चालेल. उठ उठ, उभा राहा. आता दोघं मिळून एकत्र राहणार ना?
हो
हो
लग्न करणार मग?
हो.
हो,
एक वर्षात पाळणा हलणार ना?
अरे हो, म्हणजे
काय?
नाही नाही ते-
अ, प्र- प्रयत्न करू आम्ही.
वाट हरवली धोक्यात तेव्हा कसे भेटलो आपण
थांबा थांबा, ही कॉन्ट्रॅक्टची कॉपी.
ओ हात कुणाचा येईल हाती नाही कुठला.
लग्नानंतर होईलच प्रेम. लग्नानंतर.